निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगेच्या भेटीला. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली महाराष्ट्र शासनाने निम्न पैनगंगा प्रकल्पाला मान्यता दिली होती. या प्रकल्पात विदर्भ मराठवाड्यातील पंच्याण्णव गावे बुडीत क्षेत्रात जात असून दीड लाख लोक विस्थापित होणार आहे. यामध्ये पन्नास हजार एकर सुपीक जमीन, अडीच हजार एकर समृद्ध जंगल नष्ट होणार आहे आणि या प्रकल्पात बुडणाऱ्या पंच्याण्णव गावापैकी चव्वेचाळीस गावी ही आदिवासी क्षेत्रात येत असल्याने ग्रामसभेची परवानगी घेणे आवश्यक असताना पाटबंधारे विभाग प्रकल्पाचे काम युद्ध पातळीवर पोलीस संरक्षणात करत आहे. या भागातील लोकांचे उदरनिर्वाहाचे शेती हेच मुख्य साधन असून ते हिरावल्या जात आहे. शेती आहे म्हणूनच शेतकरी व शेतमजूर व इतर व्यावसायिक हे आपली उपजीविका भागवित आहे. पुनर्वसित ठिकाणी सर्वच मजूर होत असल्याने उपजीविकेचे साधन राहणार नाही किंवा लोक वाम मार्गाचा वापर करेल. दिनांक एकोणतीस नोव्हेंबरला प्रकल्पाचे काम सुरू असताना निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीच्या लोकांनी व बुडीत क्षेत्रातील पाच हजार महिला व पुरुष शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने प्रकल्पाचे काम बंद पाडले. त्यावरून पोलिसांनी पाच सहाशे शेतकऱ्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. अशा परिस्थितीत शेतकरी दहा दिवस अटकपूर्व जामिनीच्या प्रतीक्षेत होते. कोर्टातून जामीन मिळाला आणि त्यानंतर पाटबंधारे विभागाने मराठवाडा आणि विदर्भातल्या दोन्ही बाजूला पोलिसांच्या बंदोबस्तात पुन्हा काम सुरू केले आहे. देशातलं पहिलं धरण असावं पोलीस बंदोबस्तात ज्या धरणाचं काम चालू आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षात धरण विरोधी संघर्ष समितीने या प्रकल्पाची कुदळ सुद्धा मारू दिलेली नाही. अशा परिस्थितीत विरोधी पक्षाने व सत्ताधारी लोकप्रतिनिधीने या अधिवेशनात याबाबत एकही प्रश्नही उपस्थित केला नाही. ही खेदाची बाब आहे. सहाशे शेतकऱ्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवल्या जाते. सत्तेतले असो की सत्तेच्या बाहेरचे असो की विरोधी पक्षातले असो, कोणत्याही लोकप्रतिनिधीने धरण विरोधी संघर्ष समितीला सहकार्य व मदत केली नाही. त्यामुळे आता धरण विरोधी संघर्ष समितीने मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडे मदतीच्या अपेक्षेने गुरुवार सकाळी दहा वाजता अंतरवाली सराटी येथे त्यांची भेट घेण्यासाठी जात आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची औरंगाबाद व नागपूर खंडपीठात या प्रकल्पाच्या विरोधात.
याचिका दाखल असून सर्वोच्च न्यायालयात सुद्धा येत्या दोन दिवसात याचिका दाखल होत आहे. श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचे धरण विरोधी आंदोलनाला पाठबळ मिळावं, त्यांच्याही आंदोलनाला सहकार्य मिळावं हा त्यामागचा मुख्य उद्देश असल्याचे धरणविरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख व संघटक सचिव मुबारक तंवर यांनी यावेळी सांगितले आहे. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.
गेल्या अठ्ठावीस वर्षापूर्वी निम्न पैनगंगा प्रकल्पाला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली होती. तेव्हापासून विदर्भ मराठवाड्यातील या प्रकल्पात बुडणाऱ्या पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांनी या प्रकल्पाला सतत विरोध केलेला आहे. या प्रकल्पाच्या विरोधात न्यायालयात असेल, रस्त्यावर असेल, राजकीय असेल, प्रत्येक क्षेत्रात धरणविरोधी संघर्ष समितीने अठ्ठावीस वर्षात ही लढत दिलेली आहे. अठ्ठावीस वर्षानंतर प्रथमतः या कामाला सुरुवात झाली आणि एकोणतीस नोव्हेंबरला बुडीत क्षेत्रातील पाच हजार लोकांनी सतरा वाहनांची तोडफोड केली आणि त्यावर पोलिसांनी अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे सहाशे शेतकऱ्यावर नोंदवले आहे. आता अनेक शेतकरी फरारीचं जीवन जगत असताना शासन पोलीस बंदोबस्तात या प्रकल्पाचं काम सुरू केलेलं आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा या विधानसभेत कुठेही या प्रश्नाचं उचल उचललं नाही, विधानसभेत हा प्रश्न मांडला नाही. सत्तेत असलेले लोकप्रतिनिधी जर कमजोर पडत असेल तर विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांना साथ द्यायची असते, परंतु याच्यात सत्तेतले असेल किंवा विरोधी असेल कोणीही लोकप्रतिनिधींनी या प्रकल्पाच्या बाबतीत या भागातील शेतकऱ्यांना दिलासा दिला नाही, त्यांचा प्रश्न मांडलेला नाही. म्हणून आता एक आस म्हणून ज्याकडे पाहिल्या जाते, मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे अंतरवाली सराटीला आम्ही आता निघत आहोत आणि तिथे जाऊन आम्ही दहा पंधरा गाड्याचा आमचा ताफा, शंभर दीडशे आमचे बुडीत क्षेत्रातील शेतकरी तिथे जाऊन मनोजदादा जरांगे यांना आम्ही आमची विनंती, आमची कैफियत मांडणार आहोत, या प्रकल्पाबद्दलची सत्य माहिती मांडणार आहोत. पंच्याण्णव गावातील चौवेचाळीस ग्रामपंचायती ह्या पेसामधले आहे आणि पंच्याण्णव गावाच्या ग्रामपंचायतीने या प्रकल्पाला विरोध कर केला असताना सुद्धा महाराष्ट्र शासन हिटलरशाही पद्धतीने या प्रकल्पाचं काम रेटण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मनोजदादा जरांगे यांच्या पुढे आमची कैफियत मांडल्यानंतर त्यांचं सहकार्य आम्हाला मिळावं, त्यांचं पाठबळ आम्हाला मिळावं, या आंदोलनाला मिळावं म्हणून आम्ही.